पंधरा ऑगस्ट निमित्त नांदगाव पेठ पोलीस स्टेशनमध्ये माननीय पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब दिनेश दहातोंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच कार्यक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये पहिला कार्यक्रम हा स्थानिक शाळेतल्या मुलींना डोनेशन कॅम्पमध्ये गोपेश मुसळे यांच्या ग्रुपने book, pen, pencil, eraser, crayon, sharpener, scale आणखी पाऊच डोनेट केले. सिपना कॉलेजमधील जिव्हाळा क्लबचे वीरबंधन असे कार्यक्रम राबविण्यात आले, ज्यामध्ये मुलींनी पोलीस अधिकारी व अंमलदारांना राखी बांधून त्यांचा सन्मान व्यक्त केला. त्यानंतर टेक्नोक्रॉफ्ट नामक नांदगाव पेठमधील एका टेक्स्टाईल कंपनीमध्ये व्हिजिट देण्यात आली, जिथे अकाउंटिंग व ड्रग अब्यूज अवेअरनेस कॅम्प निमित्त त्यांना अवेअरनेस स्प्रेड करण्यात आली व कंपनी टूर करण्यात आला. माननीय पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे साहेब यांनी पोलीस स्टेशनमध्ये नाश्ता व चहाची व्यवस्था केली असता कार्यक्रमास समाप्ती मिळाली. पूर्ण कार्यक्रम माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे.